नमस्कार, आपले जगच्या या चॅनलवरती मी वसंत आपटे. मित्र हो, गेल्या एक आठ दिवसामध्ये वेगळी काही घडामोड झाली असं नाही आहे, पण शेतकरी आंदोलन म्हणून दिल्लीच्या सीमेवरती पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी विशेषतः जो थोडा धुडगूसच चालवलेला आहे तो चिंताजनक आहे. आणि त्याचबरोबर परवाच्या दहा तारखेपासून त्या जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण सुरू केलं आणि त्यांची प्रकृती आता तशी चिंताजनक आहे म्हणता येईल. या दोन्ही घटना देशाच्या आणि तुमच्या माझ्यासारख्यांच्या चिंता वाढवणाऱ्या आहेत. वास्तविक आपला तसा दुरान्वयानं सुद्धा त्याच्याशी काही फार संबंध आहे सामान्य माणसाचा असा नाही आहे, परंतु विनाकारण देशामध्ये एक अस्वस्थता निर्माण करणं हा जो एक भाग आहे तो या दोन्ही प्रकारांनी सुरू आहे. मला एक गोष्ट कळत नाही की या लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याची पद्धती त्यांना काही माहीत नाही आहे का? घटनात्मक राज्य सरकार किंवा केंद्र सरकार ही तिन्ही व्यवस्था आपल्याला तयार केलेल्या आहेत. कायदा कसा करायचा हे ठरलेलं आहे, न्याय कसा मागायचा हे ठरलेलं आहे, त्याची अंमलबजावणी कशाची करायची हे ठरलेलं आहे. हे सगळं असताना ही मंडळी अशी पाच पन्नास हजार लाखोच्या संख्येनं दिल्लीत काय घुसायला बघतात? ते मराठा आंदोलन एकदम वाऱ्यासारखं येतंय आणि काय मराठा वादळ म्हणायचं आणि ते मुंबईच्या वेशीवर धडकलं, आत येऊ दिलं नाही वगैरे. हे एवढ्या संख्येनं लोक मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये का धडकू इच्छित आहेत हे काय कळत नाही आहे. केवळ एक अस्वस्थता आणि दंगा निर्माण करायचा एवढीच त्यांची कल्पना आहे का? बरं, तुम्हाला येऊ दिलं नाही तर तुम्ही तिथं ठिय्या मांडणार. ते पंजाबी तर काय रेल्वे रोको, रस्ता रोको, अमुक करो, आणि यांच्यावरती अश्रुधूर सोडला किंवा त्या रबरी गोळ्या मारल्या, प्लास्टिकच्या गोळ्या मारल्या की ते दाखवत फिरणार, आम्हाला गोळीबार केला, गरीब शेतकऱ्यांच्यावरती अन्याय झाला. अरे हजारो ट्रॅक्टर्स लोक ते घेऊन आलेत, बुलडोजर घेऊन आलेत, पाण्याचे फवारे मारतात, त्यांचे अवतार बघितले तर सगळे गबरगंड दिसत आहेत. कोण गरीब आहे त्यातलं काय कळत नाहीये. आणि ह्यांच्या मागण्या तर काय म्हणजे सगळ्या याला कर्जमाफी द्या, सगळ्याला काय ती उत्पादन मूल्य जाहीर करा, खरेदी मूल्य जाहीर करा, म्हणजे सगळं त्या सरकारनं करा. आणि ह्यांनी काय करायचं? आणि हे सगळं लोंढा जो लोंढा घेऊन तो जर निघाले, उघड आहे की ते राजकारण आहे. मग राजकारण जरी असलं तरी आता त्या राजकारणाला शांत बसवायला, गप्प बसवायला सरकारनं उपाय काय केला पाहिजे? गोळ्या घालायच्या काय, त्यांना काय करायचं काय? अशी जर काही राज्यव्यवस्था चालणार असेल तर महा मुश्किल आहे. म्हणजे जरांगे पाटील ऐकायलाच तयार नाहीत, ते असं होणार नाही तसं. अरे त्याला काहीतरी पद्धत आहे, सिस्टीम आहे, त्यांनी काहीतरी ते आपल्याकडे जाती उपजातींचा एवढा सावळा गोंधळ आहे की कोण कुठल्या जातीचा काही कळत नाही. लग्नाच्या वेळेला एकेका पोराची आणि पोरीची लग्न ठरत नाहीत, त्यातलं मोठं कारण हे आहे की जात आडवी येते. ह्या जातीचा त्या जातीला चालत नाही, एक ह्या जातीचा त्या जातीला चालत नाही. ते शहाण्णव कुळी, ब्याण्णव कुळी, देशस्थ, कोकणस्थ, वंजारी, पंजारी, इकडले तिकडले, कुळवाडी, हजारो जाती. आणि त्यातलं आपल्या सगोत्र आला तर लग्न करायचं नाही ही जी पूर्वापार पद्धत होती ती आज किती अडचणीची आहे तुम्हाला कळतंय. म्हणजे जातीचा इतका तो कालवा झालेला आहे की ते कुणबी कुणाला म्हणायचं. मध्यंतरी एक आलं होतं की मी नोंदवताना, त्यामध्ये नाव नोंदवताना मी ब्राह्मण कुणबी असं म्हटलं. मी कुणबाऊ करतो, मी शेती करतो, मी ब्राह्मण असलो तरी कुणबी आहे. आता कुणबी म्हणलं की आरक्षण मिळतंय. हा त्रांगडा सगळा काढण्यासाठी, हे सगळं उगाळत बसण्यासाठी ही पद्धत आहे का? बरं, तिथं आपल्यासारखा माणूस समजा आपलं एखादं मुंबईच्या किंवा केंद्र सरकारच्या किंवा अगदी जिल्हा स्तरावरती जरी काम असलं तरी त्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्हा आम्ही जाण्यासारखी परिस्थिती आहे का सांगावं? कुठल्या खात्यात कधी गेलो आणि तिथं तो क्लार्क भेटलाय आणि तुमचं काम पडदेशी झालंय असं कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा होत नाही. मंत्रालयात तर तुमच्या माझ्यासारख्याला जाताच येत नाही, कारण ते इतके पास, इतक्या ओळखी, इतकं सिक्युरिटी, इतकं हे आणि मग वर जायचं आणि साहेब नाहीत म्हणायचं की दिवस फुकट गेला. मुंबईसारख्या ठिकाणी आपली राहायची पंचायत होते, दिल्लीसारख्या ठिकाणी तर विचारच करायचा नाही. आणि ही सीमेवरची माणसं सीमा जाम करतात, सगळ्यांचा खोळंबा करतात आणि सगळ्यांनी एकच जात म्हणायचं की शेतकऱ्यांच्या मागण्या बहुतेक बरोबर आहेत आणि ते सरकारनं मान्य केलेले आहेत. कधी मान्य केले आहेत? सरकार हेच लोक म्हणतायत की कायदाच झाला पाहिजे, म्हणजे कायदा झाल्याशिवाय त्या मान्य झाल्या असं म्हणता येत नाही. आता शेतकऱ्यांनीही काही नवीन प्रयोग केले पाहिजे. बरं, पंजाबमधली शेती ही काही आता काय म्हणतो त्याला आर्थिक मदत मागण्यासारखी शेती आहे का सांगा मला? द्राक्ष बागायतदारांचं एखाद्या वेळेस नुकसान झालं समजू शकतं, गारपीटच झाली, नैसर्गिक काही संकट आलं, भूकंप झाला समजू शकतं ना. पण उगीच सरसकट काहीतरी बेफाम मागण्या करायच्या आणि उद्या महागाई वाढली म्हणले म्हणजे कुणीकडनं तरी प्रत्येकानं पेचात धरायचं. म्हणजे हे आंदोलनाचा प्रकार जर लोकशाही असेल तर मला वाटतं ही लोकशाही काय चिंताजनकच आहे. ही लोकशाही मानायची कशी? म्हणजे त्यांची लोकशाही म्हणजे धम्मकन एकदम लाखभर लोकांनी जर दिल्लीत घुसायचा प्रयत्न केला, बरं केंद्र सरकारचे दोन दोन तीन तीन मंत्री त्यांना सामोरे जात आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत, त्यांच्यापर्यंत येत आहेत, चंदीगडला ते हेलपाटे घालतायत, यांचं शिष्टमंडळ दिल्लीत त्या लोकांना भेटायला जाऊ शकत नाही का? लाख लोक तिथं जाऊन करणार काय?
काय करणार? उघड दिसतंय, सगळी अव्यवस्था, सगळं उद्ध्वस्त करणार. काही काय बंदोबस्ताला पोलीस आले की त्यांच्यावरच ला लाठी मारायला उलट उत्तर देणार आणि पुन्हा आम्हाला लाठी मारली, गोळ्या झाडल्या म्हणून कांगावा करणार. म्हणजे झुंडीनं घुसायचं आणि सगळी व्यवस्था उधळून लावायची, एवढा एकच हा प्रयत्न दिसतोय. जरांगे पाटलांच्या वेळेलाही मला ते सतत वाटत होतं की ही मुंबईच्या वेशीवर धडकले ठीक आहे, उद्या जर मुंबईमध्ये प्रत्यक्ष घुसले एक लाख, दीड लाख, दोन लाख लोक तर काय होईल सांगा बरं. ही कसली आंदोलनाची पद्धत? म्हणजे तुम्ही जायला हरकत नाही, लोकांच्या समोर मागण्या मांडायला हरकत नाही, रास्ता रोको सुद्धा का करायचा, आपल्याच लोकांना का अडवायचं? त्या मंत्र्यांचे अडवा नाही कोण म्हणते, मध्यंतरी त्यांनी मंत्र्यांना फिरकू देणार नाही म्हटलं तेही ठीक आहे, खरं म्हणजे तेही चूकच आहे, कारण मंत्र्यांनी फिरायचं असं जर तुम्ही दुसऱ्यावरती लादून तुमचं आंदोलन चालवायचं असलं तर हे काही बरोबर नाही. हा काय सत्याग्रह नव्हे, हा लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, परंतु तो किती वापरायचा? कारण शेवटी कसं आहे की तुम्हाला हक्क कळतो, तुम्हाला अधिकार कळतो, पण कर्तव्य कळत नाही आणि जबाबदारी कळत नाही असं म्हणायची वेळ आली. हे जर नसेल तर मग आरक्षण काय, ते शेतीचे दर काय, आणि ते नोकरदारांच्या मागण्या काय, ते ओबीसींच्या काय, शिक्षकांच्या पगारवाढीच्या मागण्या काय, नेमणुका काय, सगळा आपल्याकडं प्रशासकीय व्यवस्था आणि सरकारची व्यवस्था तर आनंदच आहे. पण जे काही आज घडतंय सरकारच्या स्तरावरती गेल्या पाच दहा वर्षामध्ये ते कितीतरी चांगलं घडतंय की हो. चांगल्याची यादी ही काय मी सांगायला पाहिजे असं नाही, प्रत्येकजण ती वाचूनच दाखवतोय. आणि इतकं जर हे सरकार दुबळं आहे, इतकं जर बेकार आहे, इतकं जर तो भाजप वाईट आहे, तर मग ही पळापळ तिकडं का चालली आहे? काल तुमच्या बरोबर असणारे मंत्री, मुख्यमंत्री सगळे वाटा बदलून त्यांच्याकडे पळतायत आणि पुन्हा तुम्ही उरलेले लोक म्हणताय की ते भाजप वाईट म्हणून, मग तिकडं का चाललाय? तुम्ही निवडून या ना, निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि त्याच्या तोंडावरती हे असली राजकारणं जर झाली तर लोकशाही आहे म्हणून हे सगळं मान्य करायचं, पण लोकशाहीमध्ये लोकांनाच त्रास होतोय. एक लाख लोकांनी उरलेल्या सगळ्या कोट्यावधी लोकांना वेठीला धरणं याला काही लोकशाही म्हणत नाहीत. मग जर बहुमताचंच राज्य असेल तर बहुमताला हे मान्य आहे का असाही प्रश्न येतोच ना. पंजाबमध्ये जर तुम्ही रेल्वे आखडून धरली, रस्ते बंद केले, नोकरदारांचा खोळंबा केला, मुलांच्या परीक्षा बंद पाडल्या, रुग्णालयाची सगळी पंचायत करून टाकली, अशी जर सगळी सार्वजनिक आणि नागरी जीवनच उद्ध्वस्त करायचं ठरवलं तर ह्या शेतकऱ्यांना पगार आणि ते महागाई असेल किंवा काय दरवाढ असेल ती देऊन आमची अस्वस्थता कशी लपून राहणार ना. आणि म्हणून लोकशाहीनं जरी अधिकार दिला असला तरी लोकशाहीनं दहा माणसांनी मिळून जर शंभर माणसांना वेठीला धरलं तर ही याला काय लोकशाही म्हणत नाही, त्याला झुंडशाही म्हणतात. आणि ही झुंडशाही माजणं हे काही आजच्या काळामध्ये बरं नाही.
उद्याला सरकार काय करेल, एवढे बॅरिकेड्स, एवढे उद्या लष्कर सुद्धा उतरवेल ना, ड्रोनच्या सहाय्याने त्याने अश्रुधूर सोडला, इथपर्यंत ठीक आहे. अहो चंद्रावर जाणारी इतकी ताकद आहे लष्कराकडं, परदेशातल्या एखाद्या चीनसारख्या किंवा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती युद्ध खेळण्याची त्यांची ताकद आहे. या लोकांच्यावर असा अन्याय आपल्याच नागरिकांवर करू नये, कारण आपला देश लोकशाही आहे आणि आपण सगळ्यांना बहुमताचा आदर करतो, मानतो, दुसऱ्याच्या मताला किंमत देतो. पण म्हणून याचं दुसरं टोक गाठायचं ठरवलं तर मग मात्र कुठेतरी याचा विचार करावा लागणार. चीनमध्ये जेव्हा त्या लाल चौकामध्ये विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी मोर्चा काढला तेव्हा चीन सरकारनं धडाधड गोळ्या घातल्या. असलं आपल्याकडे काय होऊ नये, होणार नाही, होता कामा नये. आपण त्याला कधीही मान्यता दिली, आपण चीन नव्हे, आपण भारत आहे. म्हणजे कायदा कुठला मानायचा? ते मुसलमान लोक तर परवा म्हणायला लागले की असं होणार नाही, आमच्या धर्मात ढवळाढवळ करायची नाही. अरे तुमचा धर्म तुम्ही घेऊन बसा ना, इथं संविधान आमचं भारताचं आहे, ते मान्यच करायला पाहिजे की. म्हणजे ते जर मान्य करायचं नसेल, ह्यांनी नाही त्यांनी नाही त्यांनी नाही, केवळ झुंड उठवायची आणि देशात अराजक माजवायचं, अशी काहीतरी लोकशाहीची व्याख्या झालेली आहे आणि ती कदापि आपल्याला कोणाला मान्य होता कामा नये. या लोकांना त्यांच्या बाजूनं जनमत नाही हे सिद्ध करणाऱ्या निवडणुका आता जवळ येत आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये जाहीरपणानं माझं असं आवाहन आहे की दहा वेळा विचार करा की जे लोक झुंडीची लोकशाही राबवू पाहतात त्यांना कटाक्षानं बाजूला ठेवलं पाहिजे. एवढंच एक आपल्या हातात राहतं. मत व्यक्त करणं इथपर्यंत बरोबर आहे, ते मी केलं. आता ह्यांनी जर झुंड काढायची तशी जर माझ्या पद्धतीनं जर झुंड काढायची म्हणली कुठं तर ते काही खरं नव्हे. तशी वेळ येऊ नये. शेतकऱ्यांनी ह्या आहे या असली आंदोलनं शेतकऱ्यांनी असेल किंवा शिक्षकांनी असेल किंवा कुणी अगदी नागरिकांनी असेल, ज्येष्ठ नागरिकांनी असेल, कुणीही या प्रकारची आंदोलनं किंबहुना शोभायात्रा सुद्धा काढताना दहा वेळा विचार करावा की जनमत आणि जनजीवन विस्कळीत व्हावे असं काही करू नये असं मला राहून राहून वाटतं. इथं तर प्रत्यक्ष युद्धप्रसंग येऊन ठेपलाय आणि तरीही लोक दिल्लीत घुसणार दिल्लीत घुसणार म्हणतायत. दिल्लीत घुसून करणार काय याचं उत्तर नाही, केवळ अराजक. आणि ते होऊ द्यायचं नसेल तर सरकारला पुन्हा कठोर पावलं उचलावी लागणार. ती उचलली की पुन्हा हे कांगावा करायला मोकळे. म्हणजे आंदो ठिय्या मांडून बसायचं आणि पोलिसांनी बखोटील धरून उचललं की आमच्यावर अन्याय झाला, मला लागलं, दुखापती झाल्या, आम्हाला बलात्कार केला पोलिसांनी वगैरे वगैरे बडबडायचं. असं जर लोकशाही असेल तर ही काही फार दिवसाची कथा नाही. आपल्याला सज्जन नागरिकांना, जबाबदार नागरिकांना, ज्यांना घटना कळते, ज्यांना लोकशाही कळते, त्यांनी याविरुद्ध तातडीनं आवाज उठवला पाहिजे, त्याच्यावर काहीतरी बंधनं घातली गेली पाहिजे. मला वाटते तुम्हालाही या सगळ्यांना विचार करायला लावेल. ह्या गोष्टीचा बभरा करणं, या प्रसारमाध्यमातून त्याचं सारखं ते बघत बसणं आणि त्यालाच महत्त्व देणं याच्यातूनही काही गैर घडू शकतं. म्हणून त्याचा राजरोसपणानं, शांतपणानं, अतिशय दूरगामी असा विचार करून निर्णय घेतले पाहिजेत, एवढंच मला वाटतंय. मला वाटतं तुम्हीही सहमत व्हाल. अवश्य सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.